या ठिकाणी आमच्या ताई शिलाताई गांगुर्डे, त्याचप्रमाणे अनिलदादा गांगुर्डे, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गीतकार प्रकाश प्रभाकरदादा पोखरीकर आणि आमचे शेरोचे शेरो आणि बादशाह आमचे आदर्श आनंददादा शिंदे यांच्या सर्वांना आणि आमचे आदर्श उत्कर्षदादा शिंदे यांना सर्वांच्या चरणाला नतमस्तक होऊन जास्त वेळ न घेता मी विषय सादर करत आहे. हॅलो, आपले दादा कसे होते? जग वेगळा जग वेगळा कलाकारीचा होता थाट, धन्य तुम्ही प्रल्हाद दादा स्वर सम्राट, धन्य तुम्ही प्रल्हाद दादा स्वर सम्राट. प्रल्हाद दादा स्वर सम्राट. जग वेगळा जग वेगळा कलाकारीचा, जग वेगळा कलाकारीचा होता थाट हो, धन्य तुम्ही प्रल्हाद दादा स्वर सम्राट.
कारण दादांचे इतके गाणे सुपर डुपर आहे की त्यांचे गाणे गाणं खरोखर माझी पात्रता नाहीये. म्हणून गोड मधुर पहाडी स्वराने,
गोड मधुर पहाडी स्वरांनी, गोड मधुर पहाडी स्वरांनी,
भीम बुद्धाचे गायले गाणे,
भीमभूताची गाईल गाणी, भीमभूताची गाईल गाणी.
सर्वात म्हणजे सांगायचा विषय आहे की महाराष्ट्राचे स्वर सम्राट प्रल्हाद दादा शिंदे यांचे सर्वात प्रिय शिष्य म्हणजे स्वर सम्राट प्रल्हाद दादा शिष्य स्वर सम्राट प्रल्हाद दादा यांचे प्रिय शिष्य माझे वडील दिनकर जगताप होते. गोड मधुर पहाडी स्वरांनी,
गोड मधुर पहाडी स्वरांनी, गोड मधुर पहाडी स्वरांनी,
भीम बुद्धाचे गायले गाणे,
भीमभूताची गाईल गाणी, भीमभूताची गाईल गाणी.
आले अभंगवाणी, आले अभंगवाणी, भक्ती गीताने लावली जगाला, भक्ती गीताने लावली जगाला, भक्ती गीताने लावली जगाला, पंढरीची वाट हो. माझे मेवणे काशीनाथ जाधव यांच्यातर्फे पाचशे रुपये. गोड मधुर पहाडी स्वरांनी,
गोड मधुर पहाडी स्वरांनी, गोड मधुर पहाडी स्वरांनी,
भीम बुद्धाचे गायले
भीमभूताची गाईल गाणी,
आले अभंगवाणी, आले अभंगवाणी, भक्ती गीताने लावली जगाला, भक्ती गीताने लावली जगाला पंढरीची वाट हो. धन्य तुम्ही प्रल्हाद दादा स्वर सम्राट. एक दिन एक दिन पिंजरा रहेगा खाली,
एक दिन पिंजरा रहेगा खाली, एक दिन पिंजरा रहेगा खाली.
गाजले उर्दू ही कव्वाली, एक दिन पिंजरा रहेगा खाली,
एक दिन पिंजरा रहेगा खाली, एक दिन पिंजरा रहेगा खाली.
गाजले उर्दू ही कव्वाली,
गाजली उर्दू ही कव्वाली, गाजली उर्दू ही कव्वाली.
मग जगे धमाल ही झाली, जगे धमाल ही झाली, कव्वाली ऐकण्या कव्वाली ऐकण्या रसिकांचे ही. ही माझी दिदी हिच्यातर्फे हिच्यातर्फे एकशे एक रुपये. धन्यवाद. कव्वाली ऐकण्या, कव्वाली ऐकण्या रसिकांचे ही, कव्वाली ऐकण्या रसिकांचे ही, गर्दी दिसे, गर्दी असे दाट हो. धन्य तुम्ही प्रल्हाद दादा स्वर सम्राट.
प्रल्हाद दादा स्वर सम्राट, तुम्ही प्रल्हाद दादा स्वर सम्राट.
खन खन ती जशी सोन्याची नाणी,
खणखणती जशी सोन्याची नाणी,
वाजते गाजते तुमची गाणी,
वाजती गाजती तुमची गाणी, वाजती गाजती तुमची गाणी.
आवाज पडतो कानी, आवाज पडतो कानी, तुमच्या विना कलेचे, तुमच्या विना कलेचे दिस सुनट. टायमाच्या अभावी जास्त स्पष्टीकरण करत नाही. धन्य तुम्ही प्रल्हाद दादा स्वर सम्राट. शेवट गातो, शेवट. पल्हाळाचे तुम्ही प्रेरणास्थान, स्मृती दिनाच्या निमित्तानं,
स्मृती दिनाच्या निमित्तानं, स्मृती दिनाच्या निमित्तानं,
स्मृती दिनाच्या या निमित्तानं, स्मृती दिनाच्या निमित्तानं पल्हाळाचे तुम्ही प्रेरणा स्थान, स्मृती दिनाच्या निमित्तानं,
स्मृती दिनाच्या निमित्तानं, स्मृती दिनाच्या निमित्तानं,
संदेश गातोय गाण, संदेश. माझं नाव, माझे वडील प्रल्हाद दादा आमचे आजोबा यांचे सगळ्यात प्रिय शिष्य माझे वडील दिनकर जगताप, मी त्यांचा मुलगा संदेश जगताप. बल्हाळाचे तुम्ही प्रेरणास्थान,
बल्लाळाचे तुम्ही प्रेरणास्थान,
स्मृती दिनाच्या निमित्तानं,
दिनाच्या निमित्तानं, स्मृती दिनाच्या निमित्तानं,
संदेश गातोय गाण, संदेश गातोय गाण, पुन्हा परतून जन्मास यावे, पुन्हा परतून मस्त यावे पाहता आम्ही वाट. तत्पर दादा, खरी गोष्ट आहे का नाही? पुन्हा परतून जन्मास यावे, पुन्हा परतून जन्मास यावे, पाहतो आम्ही वाट. प्रल्हाद दादा धन्य तुम्ही, प्रल्हाद दादा स्वर सम्राट.
हॅलो हॅलो, खूप छान.
धन्यवाद. हॅलो.
प्रत्येक कलावंतांना एक विनंती आहे की ज्यांनी आपापली श्रद्धांजली व्हायची आहे ती मोकळ्या अंतरात व्हा.
भारतरत्न केव्हापासून मिळायला लागलं? एकोणीसशे चोपन्न पासून मिळायला लागलं. आणि ज्या विद्वानाच्या संविधानावर पूर्ण देश चालला, शोकांतिका, तर त्यांना बाबासाहेब आंबेडकरांना केव्हा दिलं गेलं? एकोणीसशे नव्वद साली. त्या भारतरत्नावर गीत गात आहे, लक्ष द्या.